देवा, कोणा म्हणे माझी जिव्हा. ऐका देवा विठोबा, माझी जीभ कर्म व्यभिचार रहित आहे. तुझ विना देवा कोणा म्हणे माझी जिव्हा. माझी जीभ तुला सोडून दुसऱ्या कुणाचं नाव घेणार नाही. एक गाऊ आम्ही अनेकाचे काम नाही आता.
विठोबाचे,
एक अर्थ, एक अर्थ. दुसरा अर्थ पहा. तुझ विना माझी जिव्हा देवा कोणा म्हणे. स्वर बदलला, अर्थ बदलते. काय गाव आहे, काय गाव आहे, काय गाव आहे. तसं अभंग ज्या पद्धतीनं म्हटला तसे तसे भाव निघतात. साधूच्या शब्दावरून आयुष्य ओवाळा कमी पडते. ह्या बाया गाणे म्हणतात एकादशीले. तुम्ही पहा, अरे अरे विठोबा तुझ्यात माझं मन, घेतला मोबाईल लावते तुला फोन. कुठून आणलं यायला? तुझी रे आठवण लई लई येते, म्हणून तुला मी मिस कॉल देते. देवाचाही तू रे देव, माझा नंबर कर रे सेव. कोण दिले तुम्हाला नंबर? काही म्हणाव काय, हा? एकदा तर बुवाजी माझ्यासोबत बेवड्याची बायको दिंडीत आली. बेवडा समजते? बेवडा भाग्यवान आहे बापू हो तुम्ही. बेवड्याची बायको दिंडीत आली, जे गाणं चालू केलं बंदच ना करी. मले नवऱ्यानं मारलं व शेजारीनं आत्या बाई. काही हाय यात? आणि तरी एक आजी उठली आणि तिच्या तोंडावरून हात फिरते, माय काय गळा आहे वो. ती लगेच जोडे, सोयऱ्या धायऱ्यानं आंधण दिलं, उभाऱ्यानं बाजारी नेलं, सारं विकून टाकलं, टोनग दारू पिऊन आलं व मले धड धड मारलं. दुसरी म्हातारी उठली, म्हणे माय काय हृदय भरेल आहे व. असं म्हटलं की ते कडवं जोडे, भर दिवाळीले दारू पेला, यानं बाई फटाका फोडला, शेजाऱ्याचा कापूस जळला, अन लोकाईनं गद्यासारखा मारला व शेजारीनं. ते रातभर पाखडलं आणि काही नाही सापडलं. यात काय आहे? साधूचे शब्द पहा. एक अर्थ, देवा तुला सोडून दुसऱ्याचं नाव नाही घेणार. दुसरा अर्थ, तुझ विना माझी जिव्हा देवा कोणा म्हणे. हे विठोबा, संसारात परमार्थात कोण्या गोष्टीची जर कमी पडली तर माझी जीभ तुला सोडून दुसऱ्या कुणाले काही मागणार नाही. एकाचा संसार करते आणि दुसऱ्या पुढे हात पसरते, त्या बाईला व्यभिचारी म्हणतात. पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण, आम्हा नारायण तैशा परी. देवा, अरे तुला सोडून दुसऱ्याला मागणार नाही.
दोन अर्थ, तिसरा अर्थ काढू, एकच काढतो. तुझ विना माझी जीवा कोणा देवा म्हणे, तुला सोडून माझी जीभ दुसऱ्या कुणाला देवना म्हणे. विठ्ठले विन देव म्हणती, ते हे संसारा पुढती पावती. विठ्ठले विन नाही प्रीती, नाही तृप्ती विठ्ठले विन. तुका म्हणे जन्म आल्याचे विठ्ठलाची
सार्थक. एक देखिलिया.
एकच पाहिल्यानं जीवनाचं सार्थक होत. शेंदरी हेंदरी दैवते कोणती पूजे, आपुल्या पोटाशी रडते मागती शिते अवदान.
देखिते.
दैवते म्हणण्यामध्ये देव पण खोडलं बाबा. देव वेगळा आहे हा, लक्ष द्या. आणि दैवते वेगळे आहे. देव कोण आहे? नावापुरतं घेते, नावासहित देते तो देव आहे. मुठभर पोह्याच्या बदल्यात सोन्याचं गाव दिलं, देव आहे. जसं देते तसं घेते दैवते. देवा पुत्र होऊ दे, कापा बोकड. यायच्या नादी लागू नये लटक्या लुटक्या लोकांच्या. कोणाची अंगात देव यायला लागला हो? दिवसभर बिड्या फुकते न रात्री दारू पिणाऱ्याच्या अंगात देव. आमच्या गावात एका खलबत्त्याच्या अंगात देव आला. तुमच्याकडे काय म्हणतात? म्हातारा आहे ना? आमच्याकडे खलबत्ता म्हणतात. खलबत्त्याच्या अंगात देव आला. अगरबत्तीच्या खलबत्ता असा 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 असा. ते भक्त करत देवाले मोकळं करा, देवाचं शर्ट काढा. थंडीत शर्ट काढलं बुड्याचं आणि शर्टामध्ये उठशा बिड्या आणि तंबाखूच्या पुड्या. वळता वळता बिड्या मुडल्या आणि देव घुमता घुमता करता बिड्या मोडतात. नांदी लागू नये या लोकांच्या. मी लोकायले सांगतो ना, आमच्याच घरी अंधार पडला. मा घरचीच जाये देवाजवळ. मग मला माहित पडलं. ते गेली, मी गेलो तिच्या मागे. म्हणजे एका बाईच्या अंगात गेलो होतो अशी अशी. मग मी लागलो नंबरात. मग मागातले लोक मला मानतात. मला म्हणे, शिव्या तू पुढे होय. मग मी पुढे झालो, पुढे झालो मी. मग ते देवी मला म्हणे, बोल भक्ता. म्हटलं, आई, मला कानात बोलायचं आहे. देवीने सांगलं, म्हटलं, देवी, कानात बोलतो, कानात. ती देवी मराठीवरची हिंदीवर आली, ये नहीं जमता. आणि माई हिंदी कच्ची आहे. मी म्हणो, काऊन नाही जमता? मला हिंदी येत नाही. मी नर्मदा मातेच्या प्रदक्षिणेला गेलतो, 17 वर्षाचा होतो. मग मला मागता नाही काही, बोलता नाही हिंदी. मी फक्त मैया नर्मदे हर जटा शंकरे हर नम पार्वती पते हर हर मार असा हाक मारू. मग काही काही बाया पीठ देत, काही भाजी पोळी देत. मग एक दिवस पीठ जमा झालं, मग मी रोडगे करायला बसलो राखीतले. मग त्या रोडगेमध्ये ओवा टाकतात, ओवाच म्हणतात ना इकडे? तिकडे ओव्याचं नाव दुसरं. मी दुकानात गेलो आणि दुकानदाराला म्हणा, हमको ओवा दो. दुकानदार म्हणे, ओवा क्या होता है? मी त्याला सांगू, ओवा जिरे का छोटा भाई होता है.
त्या देवीजवळ गेलो, ती देवी हिंदीत बोले, "हे नहीं जमता." मग मी थांबलो, मी ना मागचे लोक सगळेच थांबवले. म्हटलं, "ऐ, मा होय लोक कोणी पुढे येऊ नका." सगळेच थांबले. मग त्या देवीचा नवरा माझा मित्र आहे, तो राळकापूर जाळे. त्याला म्हटलं, "सांग ना गड्या त्या बायकोले समजून." मग तो देवीशी बोलला, आई, बायकोले म्हणे, "आई, बालक अज्ञान आहे." मले अज्ञान म्हणेल तो गिळ्या वडे. बालक अज्ञान आहे, ऐका त्याचं. मग ते देवी मले म्हणे, "बोल भक्ता." मग मी गेलो, म्हटलं, "देवी, मी कानात बोलतो." म्हणे, "बोला." आता आपले लोक आहे म्हणून बोलतो. मग त्या देवीच्या कानात सांगलं बाबा. मी म्हटलं, "पोरायचे लग्न होऊन नाही राहिले. आम्ही फिरणाऱ्या साधूचे तर पहिले होत नाही. इकून तिकून झालं आमचं तर टिकू दे. पण तुले जर हे भक्तीन म्हणून लागत असेल, हे तू घे आणि मला दुसरी आणून दे." डायरेक्ट देवाशी बोलायला काय सरमाव का माणसानं? मी डायरेक्ट सांगलं देवीला. त्या दिवसपासून ते देवी मा घरची दिसली की का, "इसको भगाव!" तुकोबाराय म्हणतात, देवा, तुला सोडून दुसऱ्याचं नाव घेणार नाही, तुला सोडून दुसऱ्याला कोणाला मागणार नाही.
एक धरिला चित्ती, आम्ही रखुमाईचा पती. वा! आम्ही रखुमाईचा पती, आम्ही रखुमाईचा पती.
एक धरिला चित्ती, आम्ही रखुमाईचा पती. देवा, तुला सोडून दुसऱ्याला चित्तात ठेवणार नाही, तुला सोडून दुसऱ्याला मागणार नाही, तुला सोडून दुसऱ्याचं नाव घेणार नाही. देव म्हणतात, तुकोबा, मी विश्वास कसा ठेवू? लोक जसे बोलतात तसे वागत नाहीत. तुकोबाराय म्हणतात, त्या लोकांसारखा मी नाही. तुझा जर माझ्यावर विश्वास नसेल तर मी स्वतःसाठी सजा नियत करतो. दुसरं चरण.
तरी हो का शतखंड, तरी हो का
वा!
तरी हो का शतखंड, तरी हो का हो का.